अंदुरा येथील पुलावर 15 फूट पाणी. सोनाळा, बोरगाव वैराळे गावाचा संपर्क तुटला. 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मोर्णा नदी दुथडी भरून वाहत असून अंदुरा येथील नदीवरील पुलावर तब्बल 15 फूट पाणी आहे. यामुळे सोनाळा, बोरगाव वैराळे आदी गावांचा संपर्क तुटला आहे. नागरिकांना वळसा घालून 20 ते 22 किलोमीटरचा फेरा मारून गावात पोहोचावे लागत आहे. 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मोर्णा नदी दुथडी भरून वाहत असून अंदुरा येथील नदीवरील पुलावर तब्बल 15 फूट पाणी आहे. यामुळे सोनाळा, बोरगाव वैराळे आदी गावांचा संपर्क तुटला आहे. नागरिकांना वळसा घालून 20 ते 22 किलोमीटरचा फेरा मारून गावात पोहोचावे लागत आहे. गत महिनाभरापासून जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. शनिवारी तर पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला. परिणामी नदीनाले तुडुंब भरून वाहत आहे. मोर्णा नदीला आलेल्या पुरामुळे बांधकाम झालेल्या पुलावर पाणी चढले असून रुग्णवाहिका, शेतमाल वाहतूक तसेच विद्यार्थ्यांची ये-जा ठप्प झाली आहे. गावकऱ्यांनी सांगितले की या पुलाची उंची कमी आहे. प्रत्येक पावसाळ्यात आम्हाला हा त्रास सहन करावा लागतो. वारंवार निवेदने दिल्यानंतरही प्रशासन दुर्लक्ष करत आहे. मात्र आता पुलाची उंची वाढवून कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. आज रविवार असल्याने शाळा व महाविद्यालये बंद होती, अन्यथा विद्यार्थ्यांची मोठी पंचायत झाली असती. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की पुलावरील पाणी ओसरल्यानंतरही गाळ साचल्यामुळे रस्ता किमान 15-20 दिवस बंद राहतो. त्यामुळे वाहतुकीचा प्रश्न गंभीर स्वरूप धारण करतो. शहरामध्ये 4-6 लेनची रस्ते आहे, मग ग्रामीण भागातील रस्त्याची ही दुरवस्था का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.